तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद मटन मार्केटमध्ये तीन वर्षांतच पडले तडे, नागरिक संतप्त. जळगाव जामोद येथील मटन मार्केटचे बांधकाम तीन वर्षांपूर्वी मोठ्या खर्चात करण्यात आले होते. मात्र इतक्या कमी कालावधीतच या इमारतीला तडे पडू लागले आहेत. फरशा उखडत असून भिंतींवर मोठ्या प्रमाणात तडे पडले आहेत. नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. सदर बांधकामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या कामाचे ठेकेदार, शाखा अभियंता आणि मुख्य अधिकाऱ्यांनी संगनमत करून गुणवत्तेची कोणतीही काळजी न घेता फक्त कमिशनसाठी काम पूर्ण केले असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. नगरपालिकेचे दुर्लक्ष आणि गुणवत्तेचा अभाव. बांधकाम पूर्ण होताच थोड्याच काळात मटन मार्केटच्या रंगरंगोटीचा दर्जा उघड झाला. आज रंग फिकट पडला असून काही भागात तो पूर्णतः निघून गेला आहे. सफाईच्या बाबतीतही अनेक त्रुटी दिसून येत आहेत. नगरपालिकेकडून होणारी नियमित साफसफाई अत्यंत प्राथमिक स्वरूपाची आहे. या मार्केटकडे जबाबदार अधिकाऱ्यांचे लक्ष नाही हे स्पष्ट दिसून येत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी फक्त पैशाच्या कमिशनकडेच लक्ष दिले गेले आहे, असे आरोप नागरिक करत आहेत. सार्वजनिक उपयोगाच्या इमारतीत अशा प्रकारची निष्काळजीपणा भविष्यात जीवघेणा ठरू शकतो. सुलतानपुरातील घाण नाल्यांवरही दुर्लक्ष. जळगाव जामोद नगरपालिकेच्या प्रशासनाची निष्क्रियता केवळ मटन मार्केटपुरती मर्यादित नाही. सुलतानपुरा भागात नाले पूर्णतः गटारांनी भरले आहेत. या घाणीने संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली असून आरोग्याच्या दृष्टीने गंभीर धोका निर्माण झाला आहे.
क्या ये नगर परिषद, ये स्कूल है महात्मा फुले.
ये स्कूल है महात्मा फुले, ये महात्मा फुले में बच्चे है नहीं, स्कूल में सारा कचरा यहीं डाल दिया, पानी उधर था सारा.
इतनी घान हो गई है कि नगर परिषद वाले है कि नहीं, कुछ भी काटने को तैयार नहीं है। जबकि बारिश का पानी इतना जमा हो रहा है यहाँ, पूरे बीमार हो रहे मच्छर गिच्छर. और इधर से स्कूल भी है, जबकि स्कूल है इधर से इन्होंने ऑब्जेक्शन उठानी होना कि नहीं.
नगर परिषद स्कूल है वहाँ पर.
नगर परिषद की स्कूल
हाँ, नगर परिषद स्कूल है,
महात्मा फुले कन्या शाळा हो, होने के बावजूद भी कुछ
है ये, कन्या शाला है वो. और ये देखो कितनी घान है यहाँ, ये काट रहे भी नहीं है नगर परिषद वाले, सिर्फ टैक्स वसूल रहे बिन फालतू का.
कन्या शाळा.
इतने नाले का होगा सुल्तानपुरी में कि ज्यादा से ज्यादा एक
मुस्लिम एरिया होने के कारण साफ सफाई नहीं हो रही.
नहीं, साफ सफाई नहीं हो रही है. एक फुट नाली नहीं फकत है, ज्यादा से ज्यादा चार पाँच फुट थोड़ी नाली है ये, जबकि ढाबे के तल्ले भी उधर पूरा पैक हुए हुआ है. अरे देखो घान कितनी गंदगी है, काटने को तैयार नहीं नगर नगर परिषद वाले.
या भागातील रहिवाशांनी अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनाच्या कानावर तसंच डोक्यावरही परिणाम झालेला नाही. सुलतानपुरा हे शहराचे मध्यवर्ती ठिकाण असून सुद्धा येथे कोणतीही नियमित सफाई होत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. जबाबदार कोण? या संपूर्ण प्रकरणात ठेकेदार, शाखा अभियंता आणि मुख्य अधिकारी यांची चौकशी होणे गरजेचे आहे. इतक्या लवकरच भिंतीला तडे पडणे आणि रंग निघणे यामागे निष्काळजीपणा आणि भ्रष्टाचार या दोन्ही कारणांची शक्यता आहे. नागरिकांचा प्रशासनावरचा विश्वास ढासळत चालला आहे. नगरपालिकेने याची गंभीर दखल घेऊन चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. जळगाव जामोद शहराची प्रतिमा वाचवायची असेल तर यावर त्वरित उपाययोजना होणे अत्यावश्यक आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.